गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आपल्या महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर नेते आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, बऱ्याच वर्षांनंतर जळगावमध्ये आलेलो आहे. तसा जळगाव जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहेच. काही जणांनी टकरा देण्याचा प्रयत्न केला. टकरा देण्याचा उपयोग असा झाला की सुरुवातीला जेवढी शिवसेना मजबूत होती त्याच्या दसपटीने आणखीन मजबूत झाली. आणि एक वैशिष्ट्य सांगतो, आता आपला करणदादा उमेदवार आहेत आणि करणदादा तुम्ही या, तुम्ही आणि तुमचे काका कुठे आहेत? हे वैशिष्ट्य आहे की शिवसेना काका पुतण्याला एकत्र आणते आणि भाकड ज्यांचा पक्ष आहे तो घरं फोडतो, काका पुतण्याला पण फोडतो. तरी अशी माणसं जोडणारी शिवसेना आहे, म्हणून तर हे सगळं ऐश्वर माझं. आणि असीमजी, हे माझे निवडणूक रोखे आहेत, हे सगळे माझे निवडणूक रोखे आहेत, जे माझ्या शिवसेनेच्या अकाउंटमध्ये शिवसेना प्रमुखांनी त्यावेळेला दिलेले आहेत. ती माझी